नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकत आहोत मी म्हणेल ती पूर्व दिशा या कथेचा भाग दुसरा. लेखिका शिल्पा सुतार. आता हल्ली प्रीती रोहित नुसते भांडत असतात, राधाताई म्हणाल्या. जाऊ दे, दुर्लक्ष करत जा, परागराव पेपर बाजूला ठेवत म्हणाले. माझ्याशी ते दोघं चांगले आहेत, पण त्यांच्या त्यांच्यात काय होतं ते समजत नाही. अहो मला ना प्रीतीसाठी कसं तरी वाटतं. आजही ती नाराज होती. राधाताई हळव्या होत्या. ते त्यांचं बघतील, ते कपल आहेत, आज भांडतील उद्या नीट होतील, तू मनाला लावून घेऊ नकोस, परागराव त्यांना समजावत होते. पण प्रीती गोड मुलगी आहे. हो, आपला रोहितही चांगला आहे की, मग कोणी माघार का घेत नाही? राधाताईंना प्रश्न पडला होता. असतील त्यांचे काही कारण, तरुण आहेत ते, एकमेकाला बोलतील, थोड्या वेळाने सोबत आनंदाने घरी येतील. असं झालं तर बरं होईल. परागराव राधाताईंना घर आवरायला मदत करत होते. तुमच्या पुरुषांचं हे नेहमीच आहे, नुसती आपली बळजबरी, हे झालं नाही ते झालं नाही, बायकोवर आवाज आपोआप मोठा होतो ना, राधाताई त्यांच्याकडे बघत म्हणाल्या. आता हे काय मध्येच, माझं काही चुकलं का? परागराव विचारत होते. अगदी आजच असं नाही, आधीचं थोडं आठवलं. आपलं तरुणपण तसं नीट आठवत नाही, पण काही गोष्टी आहेत, राधाताई विचार करत म्हणाल्या. मला आठवतं बरोबर, आपल्यातही काही कमी वाद नव्हते, पण तू मला कधीच उलट उत्तर दिलं नाही. तुला कधी राग आला नाही का? परागराव त्यांच्या बाजूला येऊन बसले. तो काळ वेगळा होता. नवऱ्याला काय बोलणार, माझी हिंमत होत नव्हती. माझ्यासाठी तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा होती, पण तुम्हालाही हे पटकन समजलं. तुम्हीही शांत झालात की, त्या म्हणाल्या. कधी? पार 50शी नंतर मी शांत झालो. 25-30 वर्षाचा काळ कमी नसतो राधा. तुझ्यात खूप पेशन्स आहेत. तुझ्यामुळे आपला संसार सुखाचा झाला, परागराव मनातलं म्हणाले. चला, इतक्या वर्षांनी का होईना पोचपावती मिळाली, राधाताई हसत म्हणाल्या. न देऊन सांगतो कोणाला. चहा करतेस का? हो. राधाताई किचनमध्ये गेल्या. त्यांच्या मागे परागराव आले. सांग ना, तुला माझा कधीच राग आला नाही का? मला राग लोभ करून चालणारच नव्हतं. मला माझ्या रागापेक्षा आपलं नातं टिकून ठेवणं महत्त्वाचं वाटलं.
रोहितचं भविष्य चांगलं व्हायला हवं हाच विचार मनात होता. त्याचं शिक्षण इंग्लिश मीडियममध्ये होतं. त्याची शाळेची फी, ट्युशन, इतर खर्च खूप होता. तुम्ही अगदी योग्य प्रकारे नियोजन करत होता. त्याचा अभ्यासासाठी घरात चांगलं वातावरण, शांतता महत्त्वाची होती. ती मी टिकवली. आणि मी तुमचा राग करून जाणार कुठे? आई बाबा नाहीत, भावांचा त्यांचा त्यांचा प्रपंच. आधी टीचरची नोकरी सोडून बसलेले मी. हातात पैसे नाहीत. खरंच कधी अशी परिस्थिती असते ना, कुठेही जाता येत नाही. आहे तसं राहायचं, समजुतीने घ्यायचं. राधाताई हळू आवाजात म्हणाल्या. तुला माझ्यापासून दूर जायचं होतं राधा? परागराव त्यांच्याकडे बघत होते. असं नाही, पण मला आधार नव्हता हेही तितकंच खरं होतं. परागराव त्यांच्याकडे बघत होते. तू असा विचार करत होतीस? मी तर हे सगळं आपल्या दोघांचं आहे असा विचार करून वागत होतो. 5 मिनिटही असा विचार केला नाही की मी घर चालवतो, मालक आहे. पण हेच सत्य होतं ना. मी कितीही केलं तरी गृहिणी, जिच्या कामाचा काहीच मोबदला नसतो. तुम्ही काय म्हणतात ते थँक्सलेस जॉब. असं काही नव्हतं. तू माझ्यासाठी तेव्हाही तितकीच महत्त्वाची होतीस जितकी आज आहे. मी खूपच त्रास दिला वाटतो तुला. त्यांना कसं तरी वाटत होतं. नाही हो, मला त्या गोष्टींचा विसर पडला होता. आता हे प्रीती रोहित भांडतात त्यावरून आठवलं. तुम्ही त्रास करून घेऊ नका. माझ्या मनात काही नाही. राधाताई मनापासून म्हणाल्या. क्रमशः. श्रोते हो, कथेमध्ये पुढे काय घडेल वाचूया पुढच्या भागात. धन्यवाद.